नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अर्धा लिटर दुधापासून दही तयार करून त्याचे shrikhand बनवून दाखवणार आहे. तर बाजारामध्ये भेटते तसे shrikhand घरच्या घरी कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर shrikhand बनवण्यासाठी मी ते अर्धा लिटर दूध छान तापून त्याचे दही तयार करून घेतलेले आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीचे इथे मी हे दही तयार करून घेतलेले आहे. तर हे म्हशीचे दूध असल्यामुळे छान असे पांढरे शुभ्र आपले इथे दही तयार झालेले आहे. तर घट्टसर असे आपल्याला इथे दूध तापून त्याचे दही लावायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपले छान दही तयार करून झाले की मी तुम्हाला shrikhand बनवून दाखवणार आहे. तर shrikhand बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे आपण अर्धा लिटर दुधापासून तयार केलेले दही घेतलेले आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यावर आपल्याला पुरण चाळण्याच्या चाळणी ठेवून घ्यायची आहे व पुरण चाळण्याच्या चाळणीवर आपल्याला कॉटनचा पांढरा शुभ्र रुमाल आपल्याला वापरायचा आहे. आपल्याला कोणत्याही कलरचा रुमाल न वापरता पांढरा शुभ्र रुमाल वापरायचा आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस त्या रुमालामध्ये आपण हे दही बांधणार आहे त्यावेळेस त्या रुमालाचा दह्याला कलर लागू नये म्हणून. तर बघू शकता इथे कॉटनच्या रुमालामध्ये हे सर्व दही मी घालून घेतलेले आहे. घातल्याच्या नंतर आपल्याला या कॉटनच्या रुमालची छान अशी एक घट्टसर गाठ बांधून घ्यायची आहे. तर अगदी ह्या पद्धतीने एकदम घट्ट मी इथे गाठ बांधून घेतलेली आहे. गाठ बांधून घेतली की हा रुमाल आपल्याला कुठेतरी खिळ्याला किंवा खिडकीला किंवा नळाला असा लटकून ठेवायचा आहे, जेणेकरून आपण लटकल्याच्या नंतर त्या दह्यातील सर्व पाणी जे आहे ते खाली गळले पाहिजे. तर ह्या पद्धतीने सर्व पाणी आपल्याला इथे दह्यातले काढून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला हा बांधून 7 ते 8 तास ठेवून द्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी 8 तासानंतर हा रुमाल बांधून ठेवला होता. तर 8 तासानंतर यातील सर्व पाणी जे आहे ते गळून गेलेले आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व इथे दह्यातले पाणी बाजूला निघलेले आहे. तर मी 8 तासानंतर तुम्हाला हे खोलून दाखवते. तर ह्या पद्धतीने बघू शकता अगदी छान असे इथे आपल्या ह्या दह्यातले सर्व पाणी बाजूला निघलेले आहे. तर एकदम छान असं आपले इथे चक्का तयार करण्यासाठी हे तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने सर्व मी एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेले आहे. भांड्यामध्ये काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर सर्व छान असे आपले ह्या पद्धतीने मिक्स करून झाले की आपल्याला इथे पोहे खाण्याच्या चमच्याने 6 चमचे मी साखर घेतलेली आहे. ती आपण छान मिक्सरला बारीक फिरून घेतलेली आहे. ती सर्व साखर आपल्याला इथे चक्क्यामध्ये घालून घ्यायची आहे, श्रीखंडमध्ये घालायचे आहे. तर तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर इथे अर्धा लिटर दुधासाठी पोहे खाण्याच्या चमच्याने 6 चमचे साखर आपल्याला परफेक्ट अशी होते. तर 6 चमचे साखर मी इथे पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. आपल्याला श्रीखंडामध्ये घालून घ्यायचे आहे. तर बघू शकता श्रीखंडामध्ये साखर घालून घेतली की व्यवस्थित अशी मी साखर व हे shrikhand एकत्र करून मिक्स करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने सर्व आपल्याला shrikhand व साखर जे आहे ते एकत्र व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये दुधामध्ये केसरच्या काड्या मी बाजूला भिजण्यासाठी ठेवून घेतलेल्या होत्या, ते आपल्याला इथे घालून घ्यायचे आहे. तर आपल्याला इथे श्रीखंडाला कलर छान यावा त्यासाठी आपल्याला दुधामध्ये इथे केसरच्या काड्या अगोदर भिजत ठेवायच्या आहेत. तर अर्धा तास अगोदर मी भिजत ठेवलेले होते, ती मी इथे श्रीखंडामध्ये घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे विलायची पावडर घालून घेतलेले आहे, त्यामुळे आपल्या श्रीखंडाला चव एक नंबर व छान अशी येते. तर ह्या पद्धतीने सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान अगदी shrikhand आपले व्यवस्थित मी इथे फेटून घेतलेले आहे. तर shrikhand छान व्यवस्थित फेटून झाले की आपल्याला एका भांड्यामध्ये हे shrikhand बाजूला काढून घ्यायचे आहे. सर्व shrikhand मी इथे एका वाटीमध्ये बाजूला काढून घेणार आहे. तर आपण shrikhand ज्यामध्ये सेट करून घेणार आहे त्या वाटीमध्ये मी ते सर्व shrikhand बाजूला काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे. तर मी इथे थोडे पिस्त्याचे तुकडे व बदामाचे तुकडे घालून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने थोडेसे मी पिस्ता व बदाम घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर थोड्याशा केसरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी बाजारामध्ये मिळते तसे shrikhand आपले आज घरच्या घरी बनवून तयार झालेले आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दुधापासून दही तयार करून shrikhand घरच्या घरी कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेले आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मस्त अगदी बाजारात मिळते तसे आपले shrikhand आज मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीचे shrikhand घरच्या घरी एकदा नक्की.